श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालभैरव जयंती कशा पद्धतीने आपल्याला साजरी करायची आहे, आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, त्या नैवेद्याचा आपल्याला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जाताना आपल्याला कोणता नैवेद्य घेऊन जायचा आहे, त्या त्याचबरोबर मेन म्हणजे आपल्याला या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, कालभैरव हे कोणत्या देवांचे अवतार आहेत ते आपण बघूया. तर एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांमध्ये वाद चालू होता. म्हणजे सर्वश्रेष्ठ कोण आहे याबद्दल त्यांच्यामध्ये वाद चालू होता. तेव्हा जे ब्रह्मदेव आहे, तर ब्रह्म जे पाचवं मुख होतं, तर पाचव्या मुखाने म्हणाले की मी सृष्टीकर्ता आहे, त्यामुळे सर्वात श्रेष्ठ मीच आहे. पण त्यांच्या बोलण्यामध्ये खूप अहंकार होता. त्यावेळी भगवान शंकर हे नम्रपणे ब्रह्मदेवांना म्हणाले, पण इतका अहंकार करणं बरोबर नाही. त्यावर ब्रह्मदेव समजून न घेता उलट त्यांनी भगवान शंकरांचा अपमानच केला होता. त्यांचा ज्या पद्धतीने अपमान झाला होता त्यामुळे भगवान शंकरांनी एक रौद्र रूप धारण केलं. त्यांना खूप राग आला होता आणि हे रौद्र रूप म्हणजेच कालभैरवनाथ. म्हणजेच कालभैरव हे भगवान शंकरांचेच एक रौद्र अवतार आहेत. त्यावेळी त्यांना इतका राग आला, त्यांनी रागामध्ये रागामध्ये भगवान शंकरांनी हे ब्रह्मदेवांचं जे पाचवं मुख होतं तर ते छाटून टाकलं होतं. त्यावेळेस ब्रह्मदेवांना सुद्धा त्यांची चूक समजली आणि त्यांनी माफी सुद्धा मागितली. आपण भगवान शंकरांकडून तर हे पाप घडलं होतं, त्यावेळी पा पापाचं प्रायश्चित म्हणून भगवान शंकर यांनी पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातली आणि काशीमध्ये त्यांना मुक्ती भेटली. त्याचप्रमाणे बघा, असं म्हटलं जातं की काशीमध्येच आपल्याला मुक्ती मिळते, तर त्याचं हेच कारण आहे. कालभैरव जे देवता आहे तर ते त्याग, क्रोध आणि न्यायाचे देवता त्यांना मानलं जातं. बरेच जण असे असतात की बऱ्याच जणांच्या मनामध्ये नेहमी निगेटिव्ह विचार येत असतात, म्हणतात नेहमी वाईट, कोणाचं तरी वाईट चिंतने किंवा मनामध्ये वाईट विचार येणे किंवा मनामध्ये एक प्रकारची भीती वाटणे. त्याचबरोबर काही पुरुष असतील तर त्यांना बाहेरचा नाद लागणे, काही स्त्री असतील त्यासुद्धा बाहेरचा नाद लागणे, त्यांना घरामध्ये व्यवस्थित लक्ष नसणे, अशा ज्या वाईट अवगुण असतात तर ज्यांना खरंच सुधारायचं आहे, ज्यांना खरंच मला चांगले मार्गावर यायचं आहे, मला मला चांगलं वागायचं आहे अशी त्यांची खरंच इच्छा आहे, तर त्यांनी हा कालभैरव जी जयंती आहे ही ही संधी अजिबात सोडू नका, कारण ही वर्षातून एकदाच येत असते.
प्रत्येकजण, प्रत्येक माणूस हा काही ना काही चुका नेहमी करत असतो. कोणीही असा असा व्यक्ती नाही की जो एकदम परफेक्ट आहे. प्रत्येकाकडून कळत न कळत या बऱ्याच चुका होत असतात. तर आपल्याकडून ज्या चुका झाल्या आहेत तर त्या त्या चुकांची माफी मागण्यासाठी आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. त्यामुळे प्रत्येक जणांनी कालभैरव जयंती ही साजरी केलीच पाहिजे. आणि बघा, ज्यांची मुलं अगदी वाईट वळणावर वळणावर गेलेली आहेत, म्हणजे तुम्ही कितीही सांगून सुद्धा ते ऐकत नसतील, व्यसन करणं, वाईट मार्गाने पैसा कमवण्या अशा गोष्टी तुमचे मुलं करत असतील, त्यांना वारंवार तुम्ही सांगूनही ते ऐकत नसतील, तर तुम्ही कालभैरव जयंती या दिवसापासून त्यांना सुधारण्यासाठी नक्की उपाय करा. कालभैरवनाथ हे नक्कीच तुम्हाला मदत करतील. कालभैरव जयंती कशा पद्धतीने साजरी करायची आहे ते बघूया. तर कालभैरव जयंती साजरी करण्यासाठी बघा, तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये कालभैरव मंदिर असेल, नक्कीच आपल्याला मंदिरामध्ये या दिवशी जायचं आहे. आणि तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा तुमच्या घरातील अशा व्यक्ती असतील की जे वाईट मार्गाला लागलेले आहेत, तर त्यांना तुम्ही नक्की तुमच्यासोबत त्या दिवशी घेऊन जा आणि तुम त्यांचं डोकं मंदिरामध्ये नक्की तिथे टेकवा. कालभैरवाच्या मंदिरामध्ये ज्यांना ज्यांना जाणं शक्य नाही तर त्यांनी कमीत कमी आपल्या घराजवळ जे भगवान शंकरांचं मंदिर असतं तिथे नक्की जावं. प्रदोष काळाची पूजा ही महा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असते, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी मंदिरामध्ये गेला गेलात तरी चालेल. तर बघा, घरच्या घरी आपल्याला कशा पद्धतीने सेवा करायची आहे. तर आता प्रत्येक म्हणजे आपल्या देवघरामध्ये तर कालभैरवाची मूर्ती किंवा फोटो नसते, पण आपल्या भगवान शंकरांची जी शिवपिंड असते तर ते प्रत्येकांच्या घरामध्ये असते. तर या दिवशी बघा, आपल्याला भगवान शंकरांना अभिषेक घालायचा आहे. तर भगवान शंकरांना प्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घाला, दुधाने घाला, दह्याने घाला. त्यानंतर बघा परत पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि स्वच्छ मूर्ती पुस पुसून आपल्याला जी शिवलिंगाची आपल्या देवघरामध्ये जागा आहे तिथे ठेवायची आहे. शिवलिंगाला आपल्याला भस्म लावायचा आहे, विभूती लावायची आहे, बेल अर्पण करायचं आहे, पांढरं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप आपल्याला दाखवायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी मान जो असतो नैवेद्याचा तो म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, त्याचबरोबर लिंबू असं आपल्याला नैवेद्य आपल्याला घरच्या घरी दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जिलेबी सुद्धा दाखवू शकता किंवा बघा जे मोतीचूरचे लाडू असतात ते सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. मेन आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर बघा, कालभैरव अष्टक जे असतं तर कालभैरव अष्टक हे आपल्याला अकरा वेळेस याचं पठण करायचं आहे.
तुम्ही प्रदोष काळामध्ये कालभैरवाच्या अष्टकाचं तुम्ही पठण केलं तर अतिउत्तम, कारण खास प्रदोष काळामध्येच या सेवा करायच्या आहेत. कालभैरवाष्टक खूप जास्त मोठं नाही आहे. स्वामी समर्थांचं जे नित्यसेवा आहे ग्रंथ आहे त्यामध्ये कालभैरव अष्टक आहे. नित्यसेवेमध्ये सुद्धा आपल्याला एक वेळेस रोज संध्याकाळी कालभैरव अष्टक म्हणण्याचा सल्ला हे देत असतात. तुम्हाला अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे तर दहा वेळेस एक ओवी एक ते ओवी आठ पर्यंत आपल्याला म्हणायचं आहे आणि जी फलश्रुती असते तर ती अकराव्या वेळेस आपल्याला पूर्ण कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अकरा वेळेस कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. आपल्याला मंदिरात जाताना कोणता नैवेद्य घेऊन जायचा आहे तर मंदिरात जाताना सुद्धा सेम आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लिंबू अशा पद्धतीने नैवेद्य घेऊन जायचं आहे. तुम्ही जिलेबी सुद्धा घेऊन जाऊ शकता, मोतीचूरचे लाडू घेऊन जाऊ शकता किंवा बघा तुम्ही मंदिरामध्ये नारळ आणि खडी साखर सुद्धा घेऊन जाऊ शकतात. त्याचबरोबर काळे उडीद तुम्ही मंदिरामध्ये ठेवू शकतात. बऱ्याच गोष्टी आहेत या तुम्हाला सगळं जमत नाही आहे ना, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं नैवेद्य तुम्ही मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता. आणि तुम्ही जे नारळ खडीसाखर घेऊन जातात मंदिरामध्ये तर ते तिथेच ठेवायचं आहे. आणि मंदिरात जाणं तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही घरी नारळ खडीसाखर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते नारळ फोडून सगळेजण घरामध्ये खाऊ शकतात. आपला घरातला जो नैवेद्य आहे तर त्या नैवेद्याचं काय करायचं आहे तर आपल्या घरातील जो नैवेद्य आहे तर तो नैवेद्य बघा, बरेच जण असे असतात की ते आपण जो दैव देवांना नैवेद्य दाखवतो तो सगळेजण घरातले प्रसाद म्हणून खात असतात, तर तुम्ही तसंही करू शकतात. किंवा बघा जे कालभैरवनाथ आहेत त्यांचं वाहन आहे कुत्रा, काळा कुत्रा. तर बघा तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला काळा कुत्रा दिसला तर तुम्ही नक्कीच त्यांना हा नैवेद्य देऊ शकता. समजा तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला काळं कुत्रं दिसलं नाही तर तुम्हाला जो रंगाचा कुत्रा तुमच्या आजूबाजूला असेल त्या कुत्र्याला तुम्ही नैवेद्य देऊ शकतात. आपल्याला या दिवशी लांबूनच त्या कुत्र्याला प्रणाम सुद्धा करायचा आहे. आयुष्यातील अडचणी संकट असू द्या, आपले कोणी पैसे घेतले असतील उधारीने ते देत नसतील किंवा आपल्याला आपल्याला वाटत आहे कोणीतरी आपल्या घराला नजर लावली आहे, करणी बाधा केली आहे, जादूटोणा केला आहे, अशा पद्धतीची भीती आपल्याला वाटत असेल तरी सुद्धा आपण बघा कालभैरव जयंतीपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी बघा एकवीस दिवस अकरा दिवस तुम्ही कालभैरव अष्टक अकरा अकरा वेळेस रोज संध्याकाळी आपल्या घरी म्हणायचं आहे. म्हणल्यामुळे बघा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींमध्ये बदल होतो. तुमच्या घरातील व्यक्ती जर खूप रागीट असतील, खूप चिडचिडपणा करत असतील, विनाकारण आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील तर ते हळूहळू बघा ते सौम्य होत असतात. आपल्या घरामध्ये एकोपा नसेल, कोणी काही बोलतंय कोणी काहीतरी बोलतंय तर त्यांच्यामध्ये एकोपा यायला सुरुवात होईल. हळूहळू आपल्या घरामध्ये नक्कीच बदल होतो.
किंवा बघा तुम्ही ॲटलिस्ट नित्यसेवा म्हणून रोज एक वेळेस आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टक हे म्हणायलाच पाहिजे. तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावून देऊ शकता आणि ही सुवर्ण संधी कोणीच सोडू नका. प्रत्येकाने काल कालभैरव जयंती ही उत्साहाने साजरा करायला विसरू नका, सेवा करायला विसरू नका. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.